जसे भाऊ चेंजेस सांगायचे दर भाऊच्या धक्क्याला की तुम्ही बाल्कनीमध्ये बसताय, बाल्कनीमध्ये बसताय, हे आम्ही चेंज केलेलं, पण ते चेंज करून पण दाखवत नव्हते.
हं.
सो मला कळत नव्हतं नक्की कुठे चाललाय विषय. कारण बट जर गेम असा आहे की विश्वास तोडायचा आहे, दुसऱ्याबरोबर वाईट व्हायचं आहे, तर ठीक आहे, तो गेम असू शकतो, तो लोकांना आवडतो, बट चांगुलपणा लोकांना नाही आवडत हे मला कळलंय. आणि पण नंतर आम्ही जेव्हा गाडीत बसलो, आम्ही घरी जात होतो आणि नंतर मी कालचा एपिसोड बघितला, मला असं आलंय नाही यार, मला प्लीज प्राजक्तासाठी आज जाऊ दे, कारण मला नाही राहत तिला बघून. कारण ती बट आमच्या नात्यामध्ये एकच होतं की एवढी क्लॅरिटी होती जी दुसऱ्या लोकांना खटकायची आणि त्याचा खूप त्रास झालेला की ह्यांना कसं तोडायचं आपण बघितलं पाहिजे.
हं.
ते हळूहळू अजून स्वतःला चेंज करायला जाते, पण तो चेंज चांगुलपणाकडे जातोय आणि जसा माझा चांगुलपणा मलाच भेटला तसं तिला पण तो भेटू शकतो आणि ती बाहेर पडू शकते. सो मला वाईट एक्सपिरियन्स हाच होता की मला कळून आलेले की हे जग नेगेटिव्हिटीवरच विकलं जातं. पॉझिटिव्हिटी जर जास्त द्यायला गेलो लोकांचा असं अरे बस करणार, लोकांना मिर्च मसाला पाहिजे, मला पण पाहिजे, मला पण आवडतं की अरे भांडा भांडा भांडा, हे हे स्पाइस पाहिजे.
स्पाइस.
बट
नमस्कार, मी निकिता, मराठी मनोरंजन विश्वमध्ये तुमचं स्वागत करते. आणि बिग बॉसचं डबल eviction पार पडलं आणि त्यातून करण आणि आयुष हे दोन सदस्य घराबाहेर पडलेत आणि आता माझ्यासोबत आहे करण. करण, कसा आहेस?
एकच नंबर, खूप छान वाटतंय बाहेर पडून.
बरं, सकाळी झोप झालीये तुझी की सकाळी उठल्या उठल्या तू स्विमिंग पूल शोधत होतास?
सकाळी मी गाणं कधी वाजतं ह्याची वाट बघत होतो, पण ते वाजलंच नाही आणि स्विमिंग पूल शोधलं तर बादली भेटली मला, बादलीमध्ये उडी मारली मी. सो खूप मिस करतोय घरात, घराला खूप जास्त मिस करतोय. ऑफकोर्स ग्रेट एक्सपिरियन्स होता. कारण
फेअर eviction, unfair eviction तुझ्या मते काय आहे?
माझ्या मते चुकीचं eviction, फेअर अनफेअर मी नाही बोलणार त्याला, ते लोक ठरवतील किंवा बिग बॉस ठरवतील, बट चुकीचं eviction because सगळ्यांसाठीच शॉक होता. जसं पूर्ण महाराष्ट्राला, तुला, मला आणि कंटेस्टंटला पण शॉक होता की हा कसा बाहेर जाऊ शकतो. म्हणजे जे कंटेस्टंट माझ्यावर चोवीस तास असतात, जर त्यांना प्रश्न पडतोय तर मग खरंच बघितलं पाहिजे की हे कसं झालं, का झालं, हे प्रश्न विचारले पाहिजे.
तू सुरुवातीपासूनच म्हणत होतास की फॅन्स माझ्या पाठीशी आहेत, पण मग ते कुठेतरी कमी पडलं असं तुला स्वतःला वाटतंय का?
हो,
की तुला आत्ता असं वाटतंय की माझा गेम कुठेतरी अप व्हायला पाहिजे होता, की असंही वाटतंय की नाही मी माझ्या जागी बरोबर होतो?
गेमच्या बाबतीत अप व्हायला माझा गेम अप होत होता, तो दिसला नाहीये हे मला बाहेर येऊन कळलंय, एपिसोड्समध्ये दिसलं नाहीये ते, आणि ऑनेस्टली दिसलं नाहीये. कारण जसे भाऊ चेंजेस सांगायचे दर भाऊच्या धक्क्याला की तुम्ही बाल्कनीमध्ये बसताय, बाल्कनीमध्ये बसताय, हे आम्ही चेंज केलेलं, पण ते चेंज करून पण दाखवत नव्हते.
हं.
सो मला कळत नव्हतं नक्की कुठे चाललाय विषय. कारण जिथे भांडायचं होतं तिथे भांडलोय भांडलोय, जिथे मुद्दे होते तिथे मुद्द्यांशी भांडलोय, पण ते दाखवलंच नाही सगळं. सो मला कळत नाही नक्की काय. कारण आमचं असं होतं की लास्ट जो भाऊचा धक्का होता, ज्या दिवशी मी निघालो त्या भाऊच्या धक्क्यावर मी आणि प्राजक्ता शॉकमध्ये गेलो की ते लोक तन्वीला स्ट्रॉंग कंटेंडर बोलतायत आणि मी बोललो की हे असं कसं गेलंय. मग आता बाहेर येऊन मला कळतंय की हे का झालंय, because ते एडिटमुळे झालंय, ते दाखवलंय तसं गेलंय म्हणून ते झालंय. पण ठीक आहे, जसं तू बोलतेस की तुला कुठेतरी गेम अप करायची गरज होती किंवा काहीतरी चेंजेस घडवायची गरज होती, ते मी केलेत जसं मला वाटलं तसं, जसं माझ्या पर्सनॅलिटीला वाटलं पाहिजे तसं. बट रियालिटी शोमध्ये टू रिअल पण नाही राहू शकत तुम्ही, आणि तोच प्रॉब्लेम झाला. कारण मी मला कळून आलं की मी खूप सॉर्टेड माणूस आहे माझ्या आयुष्यात. Thanks to Bigg Boss ते मला कळून आलं, नाहीतर मला कळलंच नसतं की जिथे मी ऍक्च्युली फालतू गोंगाट नाही करत, फालतू मुद्द्यांमध्ये पडत नाही.
बरोबर.
जर खराच काय मुद्दा असेल तिथे पडतो, पण ते मुद्दे तुमच्यासमोर येत नाही, कारण मी तिथे काय बोलतात त्याला, सोल्युशन देतो त्या मुद्द्यांचं. सो ते सोल्युशनच त्यांना पटत नव्हतं. तर मी बोललो ठीक आहे, पण माझा माझी स्टाईल ही आहे, मला ह्याच्यासाठी लोक फॉलो करतात, मला त्यांच्याकडून सपोर्ट बिलकुल कमी नाही पडलेला आहे, हे मला कन्फर्म माहिती आहे. आणि जे सुरुवातीला पण ते बोलले की फॅन्सच्या जीवावर उडतो, जे आहे ते आहे, फॅन्सच्या जीवावर उडतो कारण त्यांनीच मला इथपर्यंत पोहोचवलंय, म्हणजे मी त्यासाठी ग्रेटफुल आहे. आणि जर लोकांना असं वाटतं मी त्यांच्या जीवावर उडतो तर मग उडतो, पण मला माहिती आहे की माझं त्यांच्यावर काय नातं आहे, आणि तेच नातं मला असं वाटतं तेवढंच प्युअर नातं माझं आणि प्राजक्ताचं आहे, आणि तेच मी कुठेतरी जेन्युअनली ठेवतो. बट जर गेम असा आहे की विश्वास तोडायचा आहे, दुसऱ्याबरोबर वाईट व्हायचं आहे, तर ठीक आहे, तो गेम असू शकतो, तो लोकांना आवडतो, बट चांगुलपणा लोकांना नाही आवडत हे मला कळलंय, आणि ते ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याचा.
तू म्हणतोयस की फॅन्सच्या जीवावर उडतो असं तुला वाटतं की त्यांना असं वाटत असेल, पण हे खरंच आहे का?
त्यांना असं वाटत असेल.
कारण तू ना पहिल्या आठवड्यापासून प्रत्येक वेळी नॉमिनेट होणारा कंटेस्टंट होतास.
बरोबर बरोबर. पण ते नॉमिनेशन जे व्हायचं, जर तुम्ही नोटीस केलं तर ते एका टास्कमधून व्हायचं.
हम्म.
पण जेव्हा खरीच वेळ आलेली, जेव्हा प्रत्येकाला बोलायची वेळ झालेली की ते कुऱ्हाडचा जो टास्क होता जिथे तुम्ही नॉमिनेट करू शकला, तिथे मला एकच नॉमिनेशन पडलेलं आहे दीपाली ताईकडून, बाकी कुणाकडूनच मला पडलं नव्हतं नॉमिनेशन.
हम्म, हम्म. हम्म.
सो तुम्ही हाच विचार करा, तो टास्क असल्यामुळे, तो डीलचा टास्क, फोटोवाला टास्क होता, तिथे ते डील झाल्यामुळे तसं झालेलं आहे.
हम्म, हम्म.
बट पर्सनली कोणत्याही कंटेस्टंटला वाटत नव्हतं की मी करणला नॉमिनेट केलं पाहिजे, because सगळ्यांना माहिती होतं की मी स्ट्रॉंग कंटेंडर आहे. सो जर तुम्ही तसं बघायला गेले की तुम्ही बोलता पहिले दोन हफ्त्यात मी नॉमिनेटेड होतो, मग शेवटी पण आता नॉमिनेटेड होतो, पण मधल्या हफ्त्यात मी नॉमिनेटेड नव्हतो कारण माझा गेम सर्वांना दिसला दिसत होता.
हम्म.
महाराष्ट्राला दिसला का नाही मला ते पण नाही माहिती, बट कंटेस्टंटला दिसत होता. तर तुम्ही ते पण नोटीस केलं पाहिजे की टास्कमुळे ते तिकडे जात होतं, बट जेव्हा बोलायची वेळ यायची होती की तू बोल, तुला कोणाला नॉमिनेट करायचं, तेव्हा माझं नाव कोणी नव्हतं घेतलेलं, because सर्वांना माहिती होतं मी काय खेळतोय.
येस. हां, हां. येस. आणि अनुश्रीला तेव्हा नॉमिनेट करणारा ना तू एकटा होतास, म्हणजे तेव्हा मी बघितलं, तेव्हा मी म्हटलं की वाव, हा खरा गेम आहे, कारण तिला करत नाहीये कोण नॉमिनेट, जे करणनी करून दाखवलं.
राईट, बरोबर
सो काय होतं तेव्हा म्हणजे तुझ्या मनात?
बरोबर. त्यावेळी मला आठवतं की बिग बॉस बोललेले की जे या घरात पात्र नाहीये राहायला किंवा जे या गेम खराब करतायत त्यांची नावं घ्या, आणि मी प्राऊडली ते नाव घेतलं, कारण मी अनुश्रीला असं पण नाही की अनुश्रीला नॉमिनेशनच्याच वेळी बोललेलो, तिला आधी पण मी बोललेलो की हे जे तू करते ना की काम नाही करणार आणि हे नाही करणार, ह्याच्यानी ना गेम बिघडतो, गेमची मजा येत नाहीये.
हम्म.
आणि मला बाहेर येऊन पण तेच कळलं, लोक बोलली की अरे टास्कमध्ये मजा नाही येते कारण तुमचे टास्कच कम्प्लीट होत नाही. तर मी पण तिला तेच बोललो की हे नको करू, आणि मी नॉमिनेशनच्या वेळी पण तिला तेच बोललो. तिला ती मिरची झोंबली, ऑफकोर्स ती बोलणारच कारण तिला बोलायचं, तिला व्हिजिबिलिटी पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अ, आणि मी ते बोललो की बाकी तू काही कर, मला प्रॉब्लेम नाही, बट जिथे तू बिग बॉसचा गेम डिसरिस्पेक्ट करते ना, तिथे मग सगळं विस्कटून जातंय.
बरोबर.
आणि बिग बॉसचं म्हणणं एकच असतं की जो आमचा गेम डिसरिस्पेक्ट करतो, मग काय खेळायचं मग आम्ही त्यांच्याबरोबर?
बरोबर.
तुमचे तुम्ही मतं ठेवू शकता, बट त्याच्यामुळे गेम वाट लागते, मग खराब होतं.
हम्म, हम्म. हम्म.
तर तेच मी तिला बोललो, तेच मी आरबीला पण बोललो क्रॉस मार्कच्या वेळी की लायक नाहीयेस तू या घरात राहायला.
हम्म.
आणि जे मला वाटलं, बट त्याचं असं होतं की तू कसं बोलू शकतोस मी लायक नाही या घरात, हे खूप मोठा डिसरिस्पेक्ट आहे, हे मी ऐकून नाही घेणार. मी बोललो हे तुझं मत आहे, माझं मत आहे, इथे आपण सगळे इक्वल आहोत. ह्याच्यात तू माझे पप्पा नाही आहेस की, अं, तू मला असं कसं बोललास, मी तुझा पप्पा आहे, असं नाही होणार इकडे. आपण एक लेवलला आहोत. तुला रिस्पेक्टफुली मी बोलतोय की तू लायक नाहीयेस. ते आता बिग बॉसनी तो शब्द टाकलाय की लायक नाही, मग आता तुला नाही घ्यायचंय, जर तू घेऊ नाही शकत तर तू खरंच छोटं मनाचं आहे.
आणि जेव्हा पहिल्यांदा प्रोमो आलेला ना बिग बॉस सुरू झाल्यानंतर, काय वाजवलंस म्हणजे ते रुचिताची जी पॉवर की गायब करून ते इतकं हिट झालं ना, तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला वाटलं की करण पुढपर्यंत जाणार, कारण त्यांनी गेम प्लॅन बनवायला सुरुवात केली आहे.
हा. हो. हो, हो, हो. राईट.
पण आता करण इथे आहे, सो तुला काय वाटतं याच्याबद्दल?
बरोबर. हम्म. नाही, गेम प्लॅन जो होता रुचिता बरोबर तो, अ, सर्वांना गेम प्लॅन वाटतोय, बट ऍक्च्युली मी तसा नॉर्मल आयुष्यात माझ्या आहे, माझ्या मित्रांबरोबर मी असे बेट लावतो, जे हरतात त्यांना मी गोष्टी घेतो त्यांच्या, आणि माझ्याकडून पण खूप गोष्टी घेतल्यात मित्रांनी. सो लोकांना असं वाटतं ओ काय खेळला करण गेम प्लॅन, बट माझा खरंच तो गेम प्लॅन काही नव्हता. माझं होतं ही बॅट लावली, ही बॅट हरली तर हरली, आता तुला ऑप्शन नाही ह्याच्यात काय. पण त्याच्यानंतर तेच झालं की हळूहळू लोक बोलायला लागले की तू प्राजक्ता बरोबर दिसतोय म्हणून तुझा गेम खराब होतोय. तर असं काही नाहीये, प्राजक्ता तिचा गेम खेळते, मी माझा गेम खेळतोय, फक्त ते दाखवत नाहीये. आणि ते का दाखवत नाही हे मला माहिती.
पण प्राजक्ता आणि तुझी मैत्रीबद्दल पण मला जाणून घ्यायचंय खूप.
हम्म.
म्हणजे पहिल्यापासूनच आम्ही ते स्ट्रॉंग मैत्री बघतोय, गेममध्ये पण एकत्र असणं किंवा तो बाल्कनीचा तुमचा एरिया, कुठेतरी असं पण दिसतंय की फक्त बाल्कनीत बसायचे म्हणूनच तुम्ही बाहेर आले, असं सुद्धा बाहेर चर्चा होताना दिसते.
बाल्कनीचा, हो. बरोबर, बरोबर.
पण मला त्या तुमच्या मैत्रीबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कारण बिग बॉसने सुद्धा तुम्हाला असं चिडवलेलं आणि त्यानंतर तू असं बोललेलास की नियंत्रणात राहा वगैरे, कुठेतरी वाटत होतं की करणला असं काहीतरी बोललाय म्हणून बाहेर काढलं नाहीये ना, असं सुद्धा चर्चा होत्या.
टोमणे मारलेत, हो. हो, हो, हो. बाहेर काढलं. असं काही नाहीये. बिग बॉस आणि आमच्यामध्ये असे खूप बँटर्स व्हायचे, मजेशीर बँटर व्हायचे. आणि मी बिग बॉसला पण जे बोलवतो ते मजेशीर होतं आणि ते प्राजक्ताला पण माहिती आहे, म्हणून प्राजक्ता बोलवती कारण बिग बॉसला तू असं नको बोलूस. सो आमचं ते क्यूट चालायचं नेहमी. आम्ही, अ, एवढं सिरियस सिच्युएशन, रोज भांडणं व्हायची, एवढं काय काय व्हायची, तर आम्ही त्याच्यात हलक्यात अशा गोष्टी करायचो की बिग बॉस असं करू नका प्लीज, हा नियंत्रण ठेवा तुमच्यावर वगैरे, असं व्हायचं. सो आमचं नातं एकदम प्युअर आहे, अ, आणि ते राहणार. अ, पुढे जर मी तिथे राहिलो असतो तर अजून काय वेगळं झालं असं मला माहित नाही, बट आमच्या ना-, नात्यामध्ये एकच होतं की एवढी क्लॅरिटी होती जी दुसऱ्या लोकांना खटकायची आणि त्याचा खूप त्रास झालेला की ह्यांना कसं तोडायचं आपण बघितलं पाहिजे.
हम्म.
ते खूप भरवायचा प्रयत्न केला, बट ते नाही झालं त्यांच्याकडून. आणि त्याचा अजून त्यांना जास्त राग यायला लागला की हे नातं एवढं कसं क्लिअर राहू शकतं जेव्हा आम्ही फोडायचा प्रयत्न करतो.
पण तेच आहे की आमच्यामध्ये क्लॅरिटी आहे, मला लोकांना सांगायची गरज नाही. आणि मी तर आता बाहेर येऊन सगळे मीम्स वगैरे सगळे आमचे एन्जॉय करतोय, मला आवडतंय. आता बाकी जे आहे ते प्राजक्ता बाहेर येऊन सांगेल. मला असं वाटतं की तिने ते क्लॅरिटी दिली पाहिजे, because तिची पण बाजू महत्वाची आहे.
येस. आणि रुचिताबद्दल काय सांगायचं तुला? कारण ती कशी आहे, तिचा गेम कसा आहे, तिचं वागणं कसं आहे? कारण तुझ्यासोबत तिचं प्रचंड वाजलंय, पण त्याच्यानंतर तुमची मैत्री सुद्धा आम्ही तितकीच बघितले, पुन्हा भांडणं बघितले, मैत्री बघितली.
बघितलं.
सो एक तिच्याबद्दलचं तुझं मत काय आहे की ती कशी मुलगी आहे?
ती जे काय करते ते व्हिजिबिलिटीसाठी करते, जसं तन्वी करते, जसं काही अजून कंटेस्टंट करतात, जे काय करते ते व्हिजिबिलिटीसाठी. त्यांचं असं होतं की हा एपिसोडमध्ये मी दिसली पाहिजे, हा एपिसोड माझा झाला पाहिजे. ती त्यांची फाईट असायची नेहमी. मग म्हणून ते काही मुद्दा काढायचे आणि त्याच्यावर एक एक त्रास एक एक तास भांडायचे आणि आम्ही फक्त बघत बसायचो. म्हणून हे ह्याच्या या भांडण्यामध्ये आम्ही काय करू? कारण हा भांडण आहे ह्यांचं पहिल्या हफ्त्याचं की तू मला हे बोललेली ते बोलली, म्हणून अरे, आणि हे सतत व्हायचं, तसं कंटाळा आलेला आम्हाला. सो म्हणून रुचिताबरोबर जे माझं कनेक्शन होतं ते ती सुधरत गेली दिवसेंदिवस. तिने तिच्या शिव्या कमी केल्या, मग तिचे शब्द बरोबर केले. मग मी तिला हे पण बोललो, तुझी बॉडी लँग्वेज सांभाळ, because body language हे हे करून नको बोलूस, असं डिसरिस्पेक्टफुल आहे. पण नंतर मला कळलं की हेच चालतंय बिग बॉसमध्ये, ह्याच्यामुळे तुम्ही दिसताय. तर आता मला माहित नाही मी बाहेर पडलोय, आता ती जेवढं मी ओळखतो ती हळूहळू अजून स्वतःला चेंज करायला जाते, पण तो चेंज चांगुलपणाकडे जातोय. आणि जसा माझा चांगुलपणा मलाच भेटला तसं तिला पण तो भेटू शकतो आणि ती बाहेर पडू शकते. सो मला आता असं वाटतं की तिला हे सांगावं की तू भीड, तू जे करायचं ते भीड, वाकड्यात जा, तू बाहेर विलन राहतेस तर विलन राहा, बट जर लोकांना बिग बॉसला तेच पाहिजे आणि त्याच्यामुळे तुम्ही दिसता तर मग घ्या.
येस. बरं, मला ते ऐकायचंय, जेव्हा तुला बिग बॉसची ऑफर आलेली तेव्हा तुझी काय रिॲक्शन होती, तुझ्या आईची काय रिॲक्शन होती?
हम्म.
कारण तू म्हटलंयस की माझी आई बिग बॉसची फॅन आहे, सो तिने तुला त्या स्क्रीनवर बघितलंय.
हम्म. बरोबर. हो हो हो
मला ते ऐकायचंय की कधी ऑफर आली, तुमच्या अख्ख्या गँग मधून तू आलाय समोर, काय सांगशील त्याच्यात?
हो हो. सो एकदम असंच रॅन्डम इंटरॅक्शन झालेलं माझं त्यांच्याबरोबर. त्यांनी इंटरव्ह्यू घेतला झालं आणि ह्याच्या दोन तीन वर्ष आधी पण इंटरव्ह्यू घेतलेला आहे, बट काही कारणांमुळे माझ्या कामामुळे मला ते जाता नाही आलं. पण यावेळी मी बोललो की आत्ताच घेऊ चान्स, नवीन वर्षाची सुरुवात आहे, आत्ताच करून टाकू जे काय ते. ते मी केलं. त्याच्यानंतर त्यांच्याकडून कन्फर्मेशन आलं एक महिन्यानंतर आणि त्याच्यानंतर मी घरी सांगितलं आणि की मी करू का नाही. तर आईचं तर हे होतं तू करच, कारण आम्हाला तुला टीव्हीवर बघायचं आहे आता. बिग बिग बॉस एवढ्या वर्षांपासून ती हिंदी मराठी सगळं बघते, तर तिचं असं कर ना एकदा, एकदा करून तरी बघ. आणि मी पण बोललो चल आईचं स्वप्न आहे तर एकदा करून टाकू ना, बाकी मग नंतर पुढे काय होतं ते बघू. कारण आई बाप्पांची स्वप्न मी अशीच हळूहळू पूर्ण करत गेलो, त्यांना बाहेर घेऊन गेलो, त्यांना कंट्रीचा एक्सपिरियन्स दिला, त्यांना एक्सपि हॉटेलचा एक्सपिरियन्स दिला, मला ते द्यायला त्यांना आवडतं. सो मी बोललो की एक बिग बॉसचा पण एक्सपिरियन्स त्यांना देऊ, त्यांना पण जाणू दे की म्हणजे आता ते कसं आहे, आता ते बोलतील की आमचा पोरगा गेलेला बिग बॉसमध्ये, माझ्यासाठी हीच मोठी विन आहे. ह्याच्या पलीकडे मी जिंकेल नाही जिंकेल हे माझ्या डोक्यात नव्हतं आणि ती बोलली पण नव्हती ती जिंकून येईल. माझं असं होतं, मी तिला बोललो मी जिंकून येईल, ते कसं काय मला माहित नव्हतं, बट तिचं होतं की तू जा फक्त, मला बघायचं तुला बिग बॉसमध्ये तू काय करतोस. आणि त्याच्यानंतर उलट त्यांचं प्रेम माझ्यासाठी खूप जास्त वाढलंय. आणि ते मला बोललेत की तू एवढा शांत, त्यांनी असं बघितलं नाही ना मला, तर त्यांना असं तू एवढा शांत, एवढे प्रॉब्लेमचं सोल्युशन देणारा माणूस आहे, हा मला पहिल्यांदा कळलं की तू कसा आहे नॉर्मल जीवनात. म्हणजे एवढा रिअल राहिलोय की मी लोक तिथे ऑफकोर्स ते त्यांचं मत आहे, मला त्याचा प्रॉब्लेम नाही, बट लोक मेकअप करून बसायची, लोक चांगली कपडे घालून वगैरे असे फिरायचे.
हम्म.
आणि माझी डिझायनर मला बोलायची, अरे तुला लाज वाटते की तू हाफ चड्डीवर फिरतोय घरात, टॉवेलवर फिरतोय घरात.
टॉवेलवर फिरायला. <laughs>
पण मी बोललो मी असाच आहे, मला असंच राहायला आवडतं, आणि जर तुम्हाला हे आवडत नाही तर मग तुम्ही रियालिटीमध्ये नाही आहात.
नील सुद्धा म्हटलेला आहे एका इंटरव्ह्यू मध्ये की तो हाफ पॅन्टवर सुद्धा वीकेंडच्या वॉरमध्ये येऊ शकतो.
बोललेलं का? येऊ शकतो, मी काही करू शकतो, पण मला ती ऑपॉर्च्युनिटी, मला असं वाटतं की मी जर ऑपॉर्च्युनिटी सोनं करणं जे असतं ते मी हेच करू शकतो ना, की karan sonawane असाच आहे. जर मी ते जास्त कपडे घालायला लागलो आणि हे करायला लागलो, ते लोक बोलतील हा नाही आमचा करण, आम्हाला जो करण माहिती आहे तो हाफ चड्डीवर मॉलला जातो, हाफ चड्डीवर मुंबई फिरून येऊ शकतो.
हम्म, हम्म.
सो तसं आहे.
एक असतं ना की आयुष्यात चांगल्या वाईट गोष्टी घडल्या ना, एक लेसन देऊन जातो. सो या बिग बॉसच्या जर्नीमध्ये तुला काय लेसन मिळालंय?
बरोबर. बिग बॉसच्या जर्नीमध्ये चांग चांगलं जर हेच घडलं की मला एक चांगलं नातं भेटलं, मी तेच बोलेल. अगेन खूप चॅलेंजिंग एक्सपिरियन्स होता, अ, खूप काय काय शिकायला भेटलं. रियालिटी शो माझा आयुष्यातला पहिला आहे हा, तो पण बिग बॉस, ह्याच्यापेक्षा बेस्ट काय असू शकतं माझ्या आयुष्यात, तो पण मराठी आणि महाराष्ट्राने बघितलेला आहे.
येस.
सो मला ते खूप छान वाटलं. वाईट एक्सपिरियन्स हाच होता की अ, मला कळून आलेलं की हे जग नेगेटिव्हिटीवरच विकलं जातं. पॉझिटिव्हिटी जर जास्त द्यायला गेलो लोकांचा असं अरे बस करणार, लोकांना मिर्च मसाला पाहिजे, मला पण पाहिजे, मला पण आवडतं की अरे भांडा भांडा भांडा, हे हे स्पाइस पाहिजे.
स्पाइस.
बट काही लोक ते फेक करायला जातात ना तिकडे, मग असं होतं की बिग बॉस जे नेहमी बोलतात आणि मी पण ते अ, मनापासून लोकांना बोलतो की ज्यांना वाटतं की बिग बॉस स्क्रिप्टेड आहे ते नाहीये, बट आता भलतं होतंय की लोक आज स्क्रिप्टेड घेऊन येतात आणि तशी वागतायत, मग ते फेक पर्सनॅलिटी राहतात.
बरोबर. हम्म.
मग तुम्ही रियालिटी शो का बोलता त्याला, तुम्ही रिअल का नाही राहतात तुमच्या पर्सनॅलिटीशी, तसे राहा मग बघा काय होतंय. बट ऑफकोर्स जसं बोलता की ज्याची डिमांड असणार त्याचा सप्लाय पण जाणार. लोकांना जर डिमांड आहे की नेगेटिव्हिटीची तर मग घ्या नेगेटिव्हिटी, मग त्यांना ते भेटतंय. सो ठीक आहे.
राखी कशी आहे?
खूप मजेशीर आहे, खूप मजा येते तिच्यावर.
<laughs>
मला तर एवढी मजा आली की मला असं झालेलं की भाई ही काहीतरी बाप काहीतरी गेम करणार आणि मी तिला सुरुवातीपासून बघवतो आणि ती बोलायची तू एवढं काय बघतोय माझ्याकडे, मी बोललो भाई मला तुला आत्ताच ही वेळ आहे तुझ्यावर खेळायची, आणि ते मला आवडलं. सो ती खूप छान आहे, ती मनापासून काही नाही बोलत, ती एन्जॉय करते आणि सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट मला वाटतं.
येस. एक रॅपिड फायर आहे.
हम्म.
मी तुला काही शब्द सांगते, मला कंटेस्टंट सांग आणि एक छोटंसं रिझन दे शॉर्टमध्ये.
ठीक आहे.
मास्टर माइंड.
मास्टर माइंड विशाल आणि मी.
रिझन एक शॉर्ट.
अच्छा, छोटे रिझन, विशाल अ, मला सुरुवातीला गेम समजवत होता आणि त्याच्यानंतर त्याला कळून आलेलं की करण पण जे बोलतोय ना त्याला पण गेम समजून आलाय. सो गेम समजत होतो आम्ही, फक्त आमच्या ग्रुपमध्ये एक व्यक्ती नव्हता जो बोलता पोपट आहे. जसं विशालकडे रुचिता होता म्हणून विशाल दिसायचा, आरबीकडे तन्वी आहे म्हणून तो दिसायचा.
हम्म. हम्म. हम्म.
आमच्याकडे कोण नव्हता, आमच्याकडे सगळे जेन्युन माणसं होते.
येस.
म्हणजे पूर्ण घरात आम्ही चारच लोक जेन्युन होतो, मी, प्राजक्ता, सचिनदा आणि आयुष.
हम्म.
पण तेच आमच्या उलटात गेलं.
आयुष, बरोबर. येस. डबल ढोलकी.
डबल ढोलकी, अ, डबल ढोलकी अनुश्री. हां, अनुश्री, कारण ऑफकोर्स तिचा गेम तर तुम्ही सगळीकडे बघितला, ती इथे पण चांगलं बोलायला येते, तिथे त्यांच्याबद्दल वाईट बोलते.
हम्म.
सो तिचं ते सध्या चालू आहे.
Most irritating.
Tanvi Kolte, काहीच नाही तिच्याबद्दल जास्त बोलू नाही शकत, कारण आता मी जास्त बोललो तुम्ही बोला रे असं कसं, ती तर स्ट्रॉंग आहे, ती तर क्यूट आहे.
हं.
क्युटनेस बरोबर चोवीस तास राहून बघा, तुम्हाला कळेल इथे काय होतं.
ड्रॅमॅटिक.
ड्रामॅटिक दीपाली ताई.
एंटरटेनिंग.
मी आणि आयुष.
फ्लिपर, साईड बदलणारा, म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी तो कुठेही फ्लिप होऊ शकतो.
तन्वी, जे तिने सुरुवातीला बदलली साईड तिची, तिने आयुष बरोबर पण ट्राय केलं आणि नंतर मग आता आरबी बरोबर पण.
ट्रस्ट करू नये असा कंटेस्टंट.
ट्रस्ट करू नये, ट्रस्ट करू नये.
हां.
अरे भाई सगळेच, आम्ही चार जण सोडून सगळे सगळे.
टॉप फाय कंटेस्टंट जे तुला वाटतायत.
अं, तन्वी, प्राजक्ता, विशाल, Anushree, Sagar.
Winner material.
Winner material मी प्राजक्ता बोलेल, बट तसं बघायला गेलं तर विनर मटेरियल मला जे बाहेरून बघतोय ते तन्वी दिसते.
बरं मला सांगा, तुम्ही दोघांच्या डोळ्यात अश्रू का नाही आले पण? <laughs> आयुष्य आणि तुझ्या.
कुणाच्या? आयुष आणि आयुष्य पण नाही आले का? मला लक्षात नाही.
आयुषला पण नाही. तो म्हणतोय की ते शाळेतला असतो ना मुलगा, नापास झाल्यावर कसे, अरे बाबा माझ्यासोबत हा पण नापास झालाय, चला एकत्र.
तो खुश झाला एकदम बघून.
<laughs>
मला एकच होतं, मी आणि सर्वांना घरात बोललेलो की मी स्वतःसाठी कधीच नाही रडणार. मला हे कळलं बिग बॉसच्या घरात, thanks to Bigg Boss again. मी स्वतःसाठी कधीच नाही रडणार, मी दुसऱ्यांसाठी रडणार. मी सचिनजींसाठी रडलो जेव्हा ते नॉमिनेशनच्या वेळी रडले, मी राधासाठी रडलो कारण माझा आणि राधाचा एक हे होतं. पण स्वतःसाठी मला रडायलाच नाही आलं. रडायला मला त्यावेळी ज्यावेळी मला असं वाटेल की यार मी शंभर टक्के नाही दिले माझे, पण मला त्याचे काहीच खंत नाही. फक्त मला आता रडायला येतं प्राजक्तासाठी. म्हणजे मी बाहेर पडलो, ते हसलो वगैरे सगळं, आम्ही खुश होतो कारण आयुष दिसला तिथे, तर आमचा आला भाई मजा आली जे काय ते. पण नंतर आम्ही जेव्हा गाडीत बसलो, आम्ही घरी जात होतो आणि नंतर मी कालचा एपिसोड बघितला, मला असं आलंय नाही यार, मला प्लीज प्राजक्तासाठी आज जाऊ दे, कारण मला नाही राहत तिला बघून, कारण ती टोटल तुटली आहे, मला माहिती आहे.
येस, बरोबर. हो.
म्हणजे मी किती तुम्हाला समजावायचा प्रयत्न केला ना, तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला वाटेल हे फेक आहे आणि हे ते, बट मला माहिती आहे की तिची मेंटल जी हेल्थ आहे ती माझ्यावर किती डिपेंडंट होती, की एवढे भांडणं व्हायची, त्याच्यानंतर ती माझ्याकडे यायची आणि फालतूमध्ये मस्ती करायची आणि आम्ही खूप बालिश मस्ती करायचो, पण ते आम्हाला मजा यायची.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
सो ते तिचं निघून गेल्यामुळे तिला त्रास होता हे मला माहिती. सो
आणि कारंडे वहिनी आणि सोनावणे वहिनींचं आम्हाला जे ड्यू जे बघायला मिळत होते ते आता आम्हाला बघायला नाही मिळणार आहे.
मी पण खूप मिस करणार. सागर दादावर परफॉर्म करायला भेटलं यार, एवढ्या मोठ्या आर्टिस्ट बरोबर, ज्याचा टायमिंग बघून, ज्याची ऍक्टिंग बघून मी खूप काय काय शिकलोय. आणि एका दिवसात आम्ही जे बनवायचो भेटून की दादा काय वाटतं, दादा काय वाटतं, आणि त्याला पण मजा यायची की अरे हे आपल्या दोघांचा ह्युमर भेटतोय. ते पण खूप जास्त मिस करणार मी. आयुष बरोबर पण खूप मस्ती केलेली आहे, प्रतापराव विश्वासराव सगळं मिस करणार.
येस.
ठीक आहे, जस्ट अन एक्सपिरियन्स.
जाता जाता काय सांगशील प्रेक्षकांना, इतकं प्रेम मिळालंय तुला?
प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. पण मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, जे तुम्ही बिग बॉस बघताय, जसं क्रिकेट मॅचचं पण असतं की जे तुम्ही मॅच बघताय आणि तुम्हाला असं वाटतं की अरे असा खेळ तसा खेळ, पिचवर जो माणूस उभा असतो ना त्यालाच माहिती आहे की काहीतरी गेम वेगळा आहे. आणि इथे पण तेच आहे.
रियालिटी शो रिअल नाही आहे हे मला कळलेलं आहे आणि तिथे खरं रिअल राहून आपण चुकीत पडतो. पण आता रियालिटी शो काय असतो आता मी तुम्हाला हे दाखवतो, कारण तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवलाय की ऍटलिस्ट करण गेम नाही खेळला, बट कोणी माझ्यावर हे नाव नाही टाकले की करण खोटारडा आहे, करण पलटी किंग आहे, हे नाही.
हम्म.
सो आता मी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलवर खरा गेम दाखवतो, रियालिटी शो काय असतो आणि बिग बॉसचा पूर्ण पर्दा फार्श करून देतो. सो युट्यूब चॅनलला फोकस इंडियनला जॉईन करा माझ्या.
येस.